नारीशक्ती दूतच्या माध्यमातून आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा भरता येईल अर्ज. प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्येच भरू शकतात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज. अधिवेशन काळात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली. घोषणा होताच संपूर्ण महाराष्ट्रात या योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचा दाखला, आदिवास प्रमाणपत्र काढण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. परंतु या योजनेचा लाभ सहज आणि सुलभतेने सर्व महिलांना मिळावा यासाठी या योजनेमध्ये बदल करण्यात आले आहेत. आदिवास प्रमाणपत्र व उत्पन्नाचा दाखला या अटी शिथिल करण्यात आल्या आहेत. तसेच या योजनेचा कालावधी देखील वाढवण्यात आला असून अर्ज भरण्यास सुलभता यावी याकरिता आपल्या मोबाईलमध्ये नारीशक्ती दूत ॲप डाउनलोड करून देखील आपण सहजरित्या हा अर्ज ऑनलाईन करू शकतो, अशी माहिती प्रमोद एंडोले, महिला व बालकल्याण विकास डेप्टी सीईओ यांनी ही माहिती दिली.
नारीशक्ती ॲप, नारीशक्ती दूत याद्वारे वैयक्तिक लाभार्थ्यांनासुद्धा तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटाच्या महिला, सोबतच CSC centre यांनासुद्धा याद्वारे माहिती भरता येऊ शकते. एकदम साधं आणि सोपं हे ॲप आहे. त्या नारीशक्ती दूत ॲप केल्यानंतर आपल्याला पहिले त्यामध्ये नावनोंदणी करावी लागते आणि त्यानंतर मुख्यमंत्री लाडली बहीण योजना याच्यावर क्लिक केल्यानंतर त्याची माहिती भरावी लागते. माहिती भरताना त्याचं संपूर्ण नाव, पतीचं नाव, जन्मदिनांक, जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत कोणती आहे, पिनकोड नंबर, पत्ता, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, त्यानंतर आपण शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेतला आहे किंवा नाही, त्यांची विभाग, कोणत्या विभागाचा जर लाभ घेतला असेल तर तो कोणत्या विभागाचा घेतलेला आहे, त्याची वैवाहिक स्थिती, त्यासोबतच बँकेचं डिटेल्स त्यामध्ये भरावं लागतात. त्यामध्ये कोणत्या बँकेचं अकाउंट्स आपलं आहे, त्यामध्ये बँकेचं नाव, खातेदाराचं नाव, बँक खाते क्रमांक, त्याचा IFSC code हा व्यवस्थित भरायचा आहे, अकाउंट नंबर आणि ते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण eKYC केलेली आहे का? eKYC म्हणजे याचा अर्थ आपलं बँक खातं हे आधारशी संलग्नित असलं पाहिजे, त्यातच आपले पैसे जमा होणार आहे.
त्यानंतर सर्व हे भरल्यानंतर खालील कागदपत्रे अपलोड करायची आहे. त्यामध्ये आधार कार्ड, अधिवास ऑब्लिक जन्म प्रमाणपत्र म्हटलेलं आहे. आता या अधिवास प्रमाणपत्र नसेल तरी सुद्धा हा फॉर्म भरला जाणार आहे. त्यामध्ये जन्म प्रमाणपत्र किंवा 15 वर्षाच्या अगोदरचा रहिवासी असलेला पुरावा, त्यामध्ये मतदान कार्डसुद्धा चालू शकेल किंवा इतर जे दोन डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा चालू शकतात. त्यानंतर उत्पन्न दाखला म्हटलेला आहे. उत्पन्न दाखल्याला सध्या ज्यांच्याकडे आहे ते भरू शकतात आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. ज्यांच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे ते सुद्धा यामध्ये फॉर्म भरू शकतात. त्यामुळे उत्पन्नाच्या दाखल्यासाठी जी गडबड होते ती होऊ नये हा त्यामागचा उद्देश आहे. सोबतच हे बँक या उत्पन्न प्रमाणपत्राचं अर्जदाराचे हमीपत्र जे ऑफलाईन अर्जासोबत दिलेलं आहे, हे हमीपत्र यासोबत दिलेलं आहे. हे हमीपत्र आपल्याला भरायचं आहे आणि या हमीपत्रात ते सुद्धा अपलोड करायचं आहे आणि शेवटी अर्जदाराचा फोटो. हे केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर क्रमांक टाकलेला आहे त्यामध्ये आधार लिंक असलेल्या त्याच्यावर तुम्हाला फॉर्म सबमिशनचा एक नंबर येईल. तो नंबर आपल्याला या ऑफलाईन जे तुम्हाला दिलेला आहे या ठिकाणी तो टाकायचा आहे.
त्याच्यावर टाका.
हा टाकल्यानंतर यासोबत जेवढे जेवढे डॉक्युमेंट्स आहेत पूर्णतः ते सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला अंगणवाडी सेविका, मदतनीस, सुपरवायझर यांच्याकडे जमा करायचे आहे. एवढी साधी आणि सोपी पद्धत ही आहे. हे झालं ॲपद्वारे. आणि इतर ठिकाणाहून वैयक्तिकरित्यासुद्धा सेतू सेंटर असतील, महा ई सेवा केंद्र असतील, CSC centre असतील, आधार किटचे काम करणारे असतील किंवा वैयक्तिक साईट्सवरनं सुद्धा प्रत्येक लाभार्थी हा फॉर्म भरू शकतो. त्यामुळे कोणीही पॅनिक होण्याची आवश्यकता नाही. उत्पन्नाचा दाखला नसेल किंवा डोमिसियल नसेल तरी पर्यायी जो त्यांनी कागदपत्र सांगितलेले आहे, म्हणजे उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असले तरी चालेल. सोबतच डोमिसियल नसेल तर 15 वर्षा अगोदरचा रहिवासी पुरावा, त्यामध्ये मतदान कार्ड चालेल, त्यामध्ये जन्म प्रमाणपत्र चालेल, त्यामध्ये TC सुद्धा चालेल. हे कागदपत्र अपलोड करायचे आहेत. त्यामुळं प्रत्येक लाभार्थ्यांना मी अशी विनंती करेल की पॅनिक होऊ नका. फॉर्म 31 ऑगस्टपर्यंत भरण्यात येणार आहे आणि कोणत्याही प्रकारची यामध्ये जर कोणत्याही प्रकारचा व्यक्ती तुम्हाला पैसे मागत असेल किंवा इतर आर्थिक पिळवणूक करत असेल तर तात्काळ त्याचा निवेदन किंवा सूचना आमच्या कार्यालयापर्यंत द्यावी. त्याच्यावर त्या संबंधात कारवाई प्रस्तावित कारवाई करण्यात येईल.
संपर्क करा.